काय करते गं हौसा, झाली का भाजी भाकर? गंगू डोक्यावर भाकरीचं टोपलं घेऊन शेतात जाता जाता शेजारच्या हौसाला म्हणाली. व्हय व्हय आत्याबाई, झाल्यात भाकरी. बस आता भाजीला फोडणी घातली की निघायचंय. बसा की जरा. पिठाची परात धुता धुता हौसा उत्तरली. नको, धनी वाट बघत असल बिनभाकरीचं काम करायला शेतात. भूक लागली असल, येते गं. म्हणत गंगू निघाली सुद्धा. बरं बरं, या आत्याबाई, म्याबी आलेच भाजी शिजली की शेतात जेवायला. हौसाचं बोलणं ऐकायला गंगू कुठे थांबली होती? ती तर केव्हाच पसार झाली होती. तेवढ्यात मागच्या आळीतली कमला आली. हौसानं हाक मारली. कमले, ये ना माय, काय घाई हाय एवढी? रोज तेच तेच हाय, चुलीपुढं धुपायचं, भाकरी थापायच्या आणि शेतात जायचं. बैस जराशी, चहा ठेवते. हौसाला किती वेळपासून चहाची तलप लागलेली होती. परंतु एकटीला चहा करून प्यायचा कंटाळा आला होता. तिने लगेच पातेल्यात 2 कप दुधमिश्रित पाणी घातले. साखरपत्ती टाकून चुलीवर ठेवले. तोवर कमलानं डोईवरचं टोपलं खाली ठेवलं आणि ती भीतीला पाठ टेकून बसली. घे गंगूबाई. चहा कपामध्ये ओतत आणि कमलाकडे लांबवला. पातेल्यातला उरलेला चहा दुसऱ्या कपात ओतून तो कप तोंडाला लावला. कमले, 10 वरस झालं की बया लग्नाला. काय नातवाचं तोंड पाहायला भेटन का नाय म्हणते मी. गंगूने असं विचारताच कमलाला एकदम ठसकाच लागला. डोळ्यात पाणी आलं. आता ते ठसकामुळे आलं की जखमेवरची खपली निघाल्याने, तिचं तिलाच माहिती. दमानं जरा, होईलच की. अजून कुठं वय वाया चाललंय. धीर देत गंगू म्हणाली. व्हय. कमलानं एक सुराला सुस्कार सोडला. कसं सांगावं या सगळ्यांना? ती मनाशीच विचार करत होती. म्या काय म्हणते, करू दे ना गं माय दुसरं लग्न त्याला. झालंच एखादं तर तुझं नाव निघतंय की. गंगूनं भीतभीतच खडा टाकून पाहिला. दुसरं लग्न करून द्यायला कमलाचा ठाम विरोध होता. हे गंगूलाच काय साऱ्या गावालाच माहिती होतं. आत्या, अव आडात असाल तरच पव्हाण्यात येईल ना. डोळे पुसत कमला म्हणाली. म्हणजे काय म्हणायचं तरी काय तुला? गंगूनं विचारलं तशी कमला जराशी सावरली. काय नाही, नशिबात असल तरच भेटल ना. म्हवं नशीब कुठं उलथं काय माहीत. जीव नुसता झुरणी लागलाय म्हवा. कमलानं वेळ मारून नेली. 10 वर्षांपूर्वी कमला जेव्हा राजूच्या गळ्यात वरमाळा घालून आली, त्याची लक्ष्मी बनून गावात आली, तेव्हा गाव फक्त बघतच राहिलं. सौंदर्य कशाला म्हणतात हे तिला बघूनच कळत होतं. नाकीडोळी अशी ती की चार चौघीत उठून दिसावी. एकुलत्या एक राजूच्या घराला घरपण आलं होतं. सासू सासरे नणंद या साऱ्यांची ती थोड्याच दिवसात लाडकी झाली होती. राजूला तर तिच्याशिवाय क्षणभरही करमत नव्हतं. तुळजापूर, पंढरपूर, जेजुरी साऱ्या देवस्थानाला जाऊन सारं देवदेव झालं. हळूहळू संसारचक्र सुरू झालं. नव्या नवलाईत एक वर्ष सहज निघून गेली. ती घरात चांगलीच रुजली होती. आता साऱ्यांच्या नजरा लागल्या होत्या बाळराजाच्या आगमनाकडे. वाट बघण्यात आणखीन एक दोन वर्ष निघून गेले अन तरीही काहीच नाही. नित्यनेमानं तिला मासिक धर्म सुरूच होता. आता पाळी चुकली मग पाळी चुकल असं सुरू होतं. दर महिन्याला पाळी आली की साऱ्यांची तोंडं वाकडी होऊ लागली. काहीतरी उपास केलाच पाहिजे. त्या शेजारच्या बाभूळ गावात एक बुवा आहे म्हणतात, त्याला लई कळतंय म्हणे. याच्यातलं शेजारच्या लक्ष्मीबाईने सांगून पाहिलं. काही उपाय का करत नाही? माझ्या मामे भावाच्या लग्नाला 4 वर्षे झाली होती. मूलबाळ होत नव्हतं. जळगावच्या दवाखान्यात जाऊन आला आणि एका वर्षात एकदम जुळंच झालं. वरच्या आळीतील रखमा म्हणाली होती, देव देव झाले, दंडे खोडे गंधेदोरे झाले, वैद्य हकीम झाले, नवस सावस करून झाले, पाण्यासारखा पैसा खर्च होऊ लागला, पण गुण काही येईना. वंशाला दिवाच काय, पणती का होईना व्हायला पाहिजेन असं साऱ्याच घराण्याचं तसंच गणगोताचं म्हणणं होतं. त्यासाठी लवकरात लवकर दवाखाना करावा असाही सल्ला अनेक नातेवाईकांनी दिला. मात्र दवाखान्यात जायला राजू नकार देत होता. कमलाला चेक करून आणायचं म्हणत होता, पण तिचा ठाम नकार. पुढं त्याचं काहीच चालत नव्हतं. दुसऱ्या लग्नाचा प्रस्तावही समोर आला. एक दोन जणांनी स्थळंसुद्धा आणलेली. नाही नाही म्हणणाऱ्या राजूला तयारही करण्यात आलं. परंतु कमलानं त्या प्रस्तावाला ठाम विरोध केला. जीव देण्याची धमकीही दिली. त्या धमकीला राजू घाबरला. काही झालं तरी कमला त्याचा जीव की प्राण होती. तिला नाराज करून जगणं त्याला पसंत नव्हतं. म्हणून घरच्या इतर सदस्यांचाही नाईलाज झाला. हौसानं छेडल्यापासून कमला एकदम अंतर्मुख झाली. तिच्यातच काही दोष नव्हता. तिला लेकरू होऊ शकत होते याची तिला पक्की खात्री होती. पण उघडपणे तिला तसे सांगता येत नव्हते. कमला एक सुंदर सालस मुलगी होती. घरात साऱ्यांची लाडकी, खाण्यापिण्याची चंगळ, त्यात उपळ्या हाडाची कमळा सातवी आठवी पासूनच लग्नाच्या वयाची दिसत होती. दिवसेंदिवस ती चांगलीच भरत चालली होती. दहावीला असताना ऐन परीक्षेच्या 3 महिने अगोदर ती एक नवीन बदलून आलेल्या तरुण शिक्षकाच्या नजरेत भरली. त्याची वासनांध नजर तिच्यावर गेली अन गुरुशिष्याचे नाते विसरून तो तिला मिळवण्याचा प्रयत्न करू लागला. अभ्यास करून घेण्याच्या निमित्ताने सर्व बरेच मुले मुली त्या शिक्षकाच्या खोलीवर बोलावून घेत असे. परीक्षेचे पॅटर्न, नवीन परीक्षा बद्दल प्रश्नांचे स्वरूप नवीन पिढीच्या त्या शिक्षकाला चांगलेच अवगत होते. त्यामुळे सारेच विद्यार्थी त्या शिक्षकांवर खूप खुश होते. अभ्यास समजावून सांगताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या जवळ जाऊन प्रेमाने पाठीवरून हात फिरवून सांगण्याची त्याची पद्धत विद्यार्थ्यांना चांगलीच आवडली होती. कधी कधी मुलींशी जास्तच लगट केली जात होती. नाही काही मुलींना ते नको वाटत होते. परंतु नापास होण्याच्या आणि लोक लाजेस्तव त्या सारे निपुटपणे सहन करत होत्या. मात्र कमी वयातच आवश्यकतेपेक्षा जास्त समज आलेल्या कमलाला तो पुरुष स्पर्श हवाहवासा वाटू लागला होता. शिक्षकांच्याही ते लक्षात आले होते. वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न विचारूनही ती त्यांना आपल्याजवळ बोलवायची. त्यांच्याकडून उत्तर समजून घेण्याच्या बहाण्याने त्यांच्या सहवासात राहायची. एक दिवस अभ्यास संपवून सर्व विद्यार्थी आपापल्या घरी निघाले. अर्ध्या रस्त्यात आल्यावर आपले पुस्तक विसरल्याचं कमलाच्या लक्षात आलं. तसं ती पुस्तक आणण्यासाठी परत गेली. शिक्षक नेमकेच कपडे काढून स्वयंपाक करायला बसण्याच्या तयारीत होते. गुरुजींचा तो अवतार बघून कमला दारातच थबकली. बराच वेळ ती गुरुजींना निहाळतच होती. गुरुजींचा ते अवतारात बघून तिला आतून गुदगुल्या होत होत्या. अचानक गुरुजींच्या लक्षात आले तसे गुरुजी गडबडले. पटकन टॉवेल ओढून कमरेला गुंडाळत ते म्हणाले, अगं कमला, तू का आलीस? बस जरा. गुरुजींनी तिला बसायला स्टूल पुढे केला. नको गुरुजी, पुस्तक राहिलं होतं ना, ते न्यायला आले होते, असं म्हणत तिने तिचे पुस्तक उचललं आणि ती परत फिरली. तिच्या त्या उफाळ्या तनूकडे गुरुजी नुसते पाहतच राहिले. तिची ती मदमस्त चाल गुरुजींच्या काळजाला घायल करून गेली. तिचंही मन पुन्हा पुन्हा मागे फिरून गुरुजींना पाहत होतं. तिने मागे फिरून पाहिलं. गुरुजी पुन्हा टॉवेल सोडून उभे होते. तिच्याकडेच पाहत होते. ठिणगी पडली होती. आग पेटली होती. ज्वानीच्या आगीत दोन्ही जीव रात्रभर तडफडत होते. गुरुजी कमलाला अन कमला गुरुजींना जोडीदाराच्या रूपात पाहू लागले होते. एक दिवस पुन्हा असाच प्रसंग आला. अभ्यासासाठी कमला गुरुजींकडे आली. परंतु बाकीचे विद्यार्थी यायचे बाकी होते. कमला निघून आली आणि बाकीचे विद्यार्थी बाहेर पडण्याच्या तयारीतच असतानाच एक कलाकार त्या वर्गात आला. तो कुठल्याही वनस्पतीचे पान तोंडात धरून प्रसिद्ध असलेले गीत वाजवत होता. सर्व विद्यार्थी तिथेच थांबले होते. तेवढ्याच वेळात कमला आणि गुरुजी दोघेच खोलीत होते आणि नको ते घडले. कमला बावरली आणि आतून खुलली होती. विद्यार्थी येण्याची चाहूल लागताच दोघेही सावरून काहीच घडले नाही अशा अविभ्रांत बसून होते. त्यानंतर मात्र गुरुजी कमलाला टाळू लागले. कमलालाही अपराधाची पणाची भावना सतावत होती. शक्यतो दोघेही एकमेकांना टाळू लागले. इतर कुणाला काहीच कळले नाही. दिवसामागून दिवस गेले. परीक्षा झाली. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या. सर्व शिक्षक आपापल्या गावी गेले. मुलेही कुणी आपल्या आजोळी तर कुणी कुणा मावशीकडे गेली. मुली मात्र गावीच होत्या. शक्यतो दहावीच्या वयातल्या मुली एकट्या कुठे गावाला जाऊ देत नसत. आई विशेष लक्ष ठेवून असायची प्रत्येकीची. कमलाच्या आईच्या लक्षात काही गोष्टी येऊ लागल्या. कमला जराशी हरवलेल्या स्थितीत राहायची. खाण्यापिण्यावरचे लक्ष उडाले होते. अचानक एक दिवस तिला ओकारी येऊ लागली. आईनं पाहिलं. ती घाबरली. आईनं प्रेमानं पाठीवरून हात फिरवला. गोंजारत जवळ घेतलं. खास असं मैत्रिणीच्या थाटात तिला विश्वासात घेत बोलतं केलं. पाळी चुकून 2 महिने झाल्याचं तिनं सांगितलं. मात्र कितीही खोदून विचारलं तरी तिनं गुरुजींचं नाव तोंडी येऊ दिलं नाही. कमलाच्या आईनं तिला सोबत घेतलं आणि थेट मोठ्या बहिणीकडे म्हणजेच कमलाच्या मावशीकडे नेऊन सोडलं. तिला सारी गरम कहाणी सांगितली. काहीतरी करायला सांगितलं. मावशीनं अगोदर काही घरगुती औषधींचा उपयोग करून पाहायचं ठरवलं. त्या वनस्पती शोधून काढण्यात, ती औषधी बनवण्यात असेच काही दिवस निघून गेले. मावशीच्याच खास मैत्रिणीने या औषधीपेक्षा डॉक्टरांकडे जायचा सल्ला दिला. तिच्या ओळखीच्या एका डॉक्टरांकडे जाऊन भेटीची तारीख ठरवली. तोवर 3 महिने उलटून गेले होते. त्या डॉक्टरांनी भरपूर फीस घेऊन तिला मोकळं केलं. आकाराला येत असलेला गर्भ काढून टाकण्यात आला. गावात कमला दिसत नाही म्हणून तिच्या मैत्रिणी विचारत होत्या. तेव्हा ती पुढील शिक्षणासाठी मावशीच्या गावाला गेल्याचं सांगण्यात आलं. कालांतराने सर्व काही व्यवस्थित झाल्यावर लगबगीने कमलाचं लग्न करून देण्यात आलं. परंतु तिथेही तिचे दुर्भाग्य आडवे आले. 10 वर्ष झाली तरी मूलबाळ झालं नव्हतं. घरचे दुसऱ्या लग्नाला परवानगी दे म्हणून दबाव टाकत होते. नवरा तपासणी करण्यासाठी हट्ट धरून बसला होता.
तिच्यात दोष नाही हे तिला ठाऊक होतं. ती मुलांना जन्म देण्यासाठी सक्षम आहे याची तिला पक्की खात्री होती. पण काही झाले तरी तिला तसे सांगता येत नव्हते. मनाची घुसमट होत होती, पण तसेच मन मारून जीवन जगावे लागत होते. ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.